नमस्कार मित्रांनो, पश्चिम मध्य रेल्वेमधील युनिट वर्कशॉपमधील विशिष्ट ट्रेडमध्ये शिकाऊ कायदा एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत प्रशिक्षणासाठी तीन हजार पंधरा स्लॉटसाठी शिकाऊ उमेदवाराच्या नियुक्तीसाठी पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज सादर करण्याच्या इतर कोणत्याही पद्धतीचा विचार केला जाणार नाही. उमेदवारांनी म्हणजेच विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी आणि पश्चिम मध्य रेल्वे विभाग युनिटसाठी शिकाऊ कायदा एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत शिकाऊ उमेदवाराच्या नियुक्तीसाठी ही केंद्रीकृत अधिसूचना आहे. विभाग युनिट प्रशिक्षणार्थ्यांना त्यांच्या पात्रतेनुसार नियुक्त केले जाईल, सिलेक्शन केले जाईल. म्हणजेच पश्चिम मध्य रेल्वे भारतीय रेल्वेच्या एकोणीसाव्या झोनमध्ये एक एप्रिल दोन हजार तीन रोजी अस्तित्वात आली आहे. याचे मुख्यालय ज जबलपूर येथे आहे. मध्य रेल्वेकडून भोपाळ विभाग आणि जबलपूर विभाग असे दोन विभाग आणि पश्चिम रेल्वेकडून कोटा विभाग असा एक विभाग तयार करून त्याची स्थापना करण्यात आलेली आहे. डब्ल्यू सी आर झोन भारताच्या पश्चिम मध्य रेल्वेला रेल्वे मार्ग कव्हरेज प्रदान करतो. त्याचा बहुतांश मार्ग मध्य प्रदेश आणि राजस्थान राज्यामध्ये आहे आणि त्यातील फारच कमी भाग उत्तर प्रदेश राज्यात आहे. तर पश्चिम मध्य रेल्वे अंतर्गत शिकाऊ उमेदवार पदाच्या एकूण तीन हजार पंधरा रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून ऑनलाईन अर्ज करण्या पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख चौदा जानेवारी दोन हजार चोवीस आहे. तर याच्यासाठी रिक्त जागा बघूया. तर पदाचे नाव आहे शिकाऊ उमेदवार. एकूण रिक्त जागा तीन हजार पंधरा आहेत आणि शैक्षणिक पात्रता कमीत कमी दहावी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे आणि I T I असणे गरजेचं आहे. वयोमर्यादा तुम्हाला किमान पंधरा ते चोवीस वर्षापर्यंत वयासाठी वय लागणार आहे. परीक्षेसाठी फी लागणार आहे जनरलसाठी एकशे छत्तीस रुपये आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यासाठी फक्त छत्तीस रुपये फी लागणार आहे. नोकरीचे ठिकाण हे पश्चिम मध्य रेल्वे विभाग आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख चौदा जानेवारी दोन हजार चोवीस आहे. आणि ह्या परीक्षेसाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे ते बघूया. तुम्हाला इयत्ता दहावीची गुणपत्रिका म्हणजेच मार्कशीट आणि इयत्ता दहावीचे प्रमाण उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणजेच टी सी लागणार आहे आणि S C, S T, O B C, E W एससाठी समुदाय प्रमाणपत्र लागू असल्यास लागणार आहे म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट आणि पी डब्ल्यू बी डी प्रमाणपत्र म्हणजेच कोणी अपंग असल्यास त्याचे प्रमाणपत्र असले तर ते लागू शकते आणि N C V T, S C V टीद्वारे जारी केलेले I T I प्रमाणपत्र आणि त्याची मार्कशीट लागणार आहे. तर तुम्ही या भरतीकरिता कस काय कसल्या पद्धतीने अर्ज करू शकता ते बघूया. या भरतीकरता अर्ज उमेदवारांनी म्हणजे विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी म्हणजेच विद्यार्थ्यांनी नोटिफिकेशन म्हणजे ही जाहिरात संपूर्ण काळजीपूर्वक वाचावी. उमेदवारांनी खाली दिलेली लिंकवरून थेट अर्ज करायचा आहे, म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली ती चेक करा. तसेच अर्ज करण्याची शेवटची तारीख चौदा जानेवारी दोन हजार चोवीस आहे आणि परीक्षेसाठी फी तारखेनंतर प्राप्त झालेल्या झालेल्या अर्जाची दखल घेतली जाणार नाही. म्हणजेच तारीख गेल्यानंतर तुमचा अर्ज स्वीकारला जाणार नाही. आणि अधिक माहितीकरिता डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफची लिंक दिली आहे, ती चेक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.